नमस्कार. आता नाना हे निर्दोष सुटलेले असतात, ते घरी आलेले असतात. घरी येतात, सुमित्रा त्यांचे पाय धुते आणि त्यांचं औक्षण करते. जानकी सुद्धा त्यांचं औक्षण करते. नाना आतमध्ये आलेले असतात. नाना आता सोफ्यावर बसतात आणि म्हणतात, मी ह्या घरात परत येईन असं मला कधी वाटलंच नव्हतं. मला असं वाटत होतं की मी ह्या घरात येऊ शकते तर फक्त जानकीमुळे, आणि जानकीने तो विश्वास सार्थ ठरवला. जानकीमुळेच आज मी या घरात आलेली आहे असं नाना बोलत असतात. त्यावेळी जानकी म्हणते, नाना कशाला करताय माझं कौतुक, आता काही हरकत नाही, जाऊ द्या. आता नाना हे तिथे बसलेले असतात. तेवढ्यात जानकी ही ओवीला इशारा करते. ओवी जाऊन नानांचे पाय धरते. त्यानंतर नाना ओवीला मिठी मारतात. आता सगळे हसते खेळते खूपच छान वाटत असतात. आता सगळे परिवार खुश झालेलं असतं. त्यावेळी जानकी म्हणते, नाना एक काम करा, आता तुम्ही थोडा वेळ जाऊन आराम करा.
नाना.
आज मी ना तुमच्यासाठी खास घरचं जेवण एकदम शेंगांचं पिठलं भात करते. ते ऐकून नाना खुश होतात आणि ऋषिकेशसाठी वांग्याचं भरीत करते. त्यानंतर नाना एकदम खुश झालेले असतात. आता ऋषिकेशसुद्धा खुश झालेला असतो. जानकी जेवणाला लागणार तेवढ्यात अवंतिका म्हणते, वहिनी मग माझ्याकडून सगळ्यांसाठी मँगो फालुदा. ते ऐकल्यावर ओवी खुश होते. मँगो फालुदा तो तर माझा फेवरेट आहे. त्यावेळी अवंतिका म्हणते, होय पण तो मँगो फालुदा मी ऑर्डर करणार आहे. आता अवंतिका म्हणते, वहिनी मी तुम्हाला काय मदत करू का? त्यावर जानकी म्हणते, होय आता एक काम कर, जाऊन तू आतमध्ये ओट्यावर ज्या शेंगा ठेवलेल्या आहेत ना त्या कापून घ्यायला घे. आणि अगं मला सांग सौमित्र भाऊजी कुठे आहेत? त्यावेळी अवंतिका म्हणते, अगं ते आहेत ना ते पोलीस स्टेशनला गेलेले आहेत. आता पोलीस स्टेशनला नाना सुटलेत म्हटल्यानंतर काही फॉर्मॅलिटीज असतात, त्या पूर्ण करून घेण्यासाठी ते आतमध्ये गेलेले आहेत. ते लवकरात लवकर येतील. आता ते ऐकल्यावर सगळेच खुश झालेले असतात. तर इकडे गुलाब म्हणतो, वाव आज एवढा भारी बेत आहे जेवणाचा, तर मी सगुणाला फोन करून सांगतो मी आज इकडेच जेवतोय, मी तिकडे जेवायला येत नाही. ते ऐकल्यावर जानकी म्हणते, नाही जमणार. ते ऐकल्यावर आता गुलाब हा टेन्शनला आलेला असतो. जानकी म्हणते, नाही जमणार, कळलं का गुलाब दादा? तुम्ही एक काम करा, सगुणाला फोन करा आणि तिलाच इथे जेवण घ्यायला सांगा. ते ऐकल्यावर स गुलाबसुद्धा खुश झालेला असतो. गुलाब म्हणतो, चालेल की. आता गुलाबसुद्धा तिला फोन करून बोलत असतो. आता हे सगळं बघून सारंग खुश झालेला असतो, पण सारंगला कळत नसतं कारण तो एकटाच पडलेला असतो. आता ऐश्वर्याचा तर पारा चढलेला असतो, पण ऐश्वर्या करणार काय? तर इकडे शर्वरी ही खूपच वाईट वाटत असतं. शर्वरी मनातल्या मनात म्हणत असते की मी किती काय जानकीला बोलली, बिचारी जानकी चांगली असून सुद्धा मी तिला किती नावं ठेवली, मी तिला किती बोलली, असं जानकीला बोलल्याबद्दल शर्वरीला वाटत असतं. आता जानकी आतमध्ये जायला निघते, तेवढ्यात ऋषिकेश हा जानकीजवळ जातो आणि काही बोलणार तेवढ्यात जानकी म्हणते, थांबा ऋषिकेश, तुम्ही बेडरूममध्ये जा, मी येते, नंतर आपण बोलूया. मी पहिलं देवाला दही साखर ठेवून येते. आता जानकी दही साखर घेऊन देवाजवळ गेलेली असते. देवाजवळ दही साखर ठेवून ती देवाला बोलते, देवा तुझ्यावरचा विश्वास तू सार्थ सार्थ ठरवलास त्याबद्दल आभार, आणि माझा नवरा निर्दोष आला, नानासुद्धा घरी आले, असं जानकी बोलत असते. त्यांचं बोलणं हे आता पाठीमागून येऊन सुमित्रा ऐकत असते आणि आता सुमित्राला सुद्धा बरं वाटत असतं. आता सुमित्रा हे ना जानकीच्या जवळ येते आणि जानकीला मिठीत घेते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.